शेगावची, प्रॉपर प्रॉपर शेगावची मी, पण मी म्हणजे घर सोडून इथं आलेली होती. मला बाबांनी इतका सहारा दिला, इतका सहारा दिला की मला आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी राहिली नाही. पूर्ण सेटल झाली मी बाबांच्या भरोशावरती. सबका मालिक एक म्हणतात ते तसंच अनुभूती आहे बाबांची. पण बाबांच्या उदीमध्ये एवढा चमत्कार आहे की तो प्रत्येक साई भक्तांनी अनुभवावा अशी माझी इच्छा आहे. प्रत्येक भक्तांनी साईराम बोला, ओम साईराम बोला असं म्हणायला हरकत नाही.
तमाम युवकांनी हे परत एकदा सिद्ध केलेलं आहे की साईबाबांची सेवा करण्यासाठी कुठलाही पक्ष लागत नाही, कुठलीही जात लागत नाही. आणि म्हणून आज सर्व जातीच्या, सर्व पक्षाच्या युवकांनी एकत्रित येऊन हा जो महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, जवळपास 10,000 वडापावांचं आयोजन या ठिकाणी आमच्या सगळ्या माता भगिनींसाठी करण्यात आलं. ही एक अतिशय ऐतिहासिक मिरवणूक अशी होते. चहा पाण्याची सोय देखील यांची करण्यात आली आणि मी म्हणून आश्वासनाने सांगतो की ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या शिवपुराण कथा ही महाराष्ट्रातली नव्हे तर देशातली सर्वात मोठी कथा झाल्याशिवाय राहणार नाही. हे आमच्या युवकांची ताकद त्या नियोजनामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून आजचं हे जे काही संकल्पना शिर्डीच्या सर्व युवकांनी या ठिकाणी करून दाखवली, त्याबद्दल मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने सगळ्या युवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉ.सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.